नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडून जे फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जे पेपर होणार आहेत, तर त्या पेपरबद्दल आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की टाईम टेबल आणि प्रॅक्टिकल एक्झाम आलेली आहेत. तर तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ycmou युनिव्हर्सिटीचे सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर या चॅनलवर मिळून जाईल. जसं की मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की जे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडून जे फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जे पेपर होणार आहेत, प्रात्यक्षिक होणार आहेत, तर त्याचे सर्व अपडेट आपण पाहूया. जसं की तुम्हाला सांगू इच्छितो की फेब्रुवारी मार्च 2026 जे आपल्याला पाहायचं आहे की जे पाहूया की जे तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच प्रोग्राम कोड जे आहे C1 D D12 D20 D15 D14 16 18 17, जे ह्यांचे जे प्रोग्राम कोड आपला जर असेल तर त्यांचा जो प्रॅक्टिकल एक्झाम टाईम टेबल आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता वेबसाईटवर जाऊन. आणि जे प्रोग्राम कोड जे ते सेम आहेत ते त्यांचे पण अंतिम लेखी परीक्षा पण आलेली आहे. तर कृषी प्रमाणपत्र पदविका शिक्षणक्रम अंतिम लेखी परीक्षा यांचा जे थेरी एक्झाम टाईम टेबल आहे तो सुद्धा आलेला आहे. तर जवळजवळ येईलच. आणि तर हे दोन अपडेट फेब्रुवारी आणि मार्चचे जे एक्झाम पेपरबद्दल आलेले आहेत. अजून जर कुठल्या कोर्स ब्रँच तुमची जर BA असेल, BCom असेल, BSc असेल, विद्यापीठाकडून जे टाईम टेबल हॉल तिकीट जर आले तर मी तुम्हाला लवकरात लवकर कळवेनच. अजून जर कुठले लेटेस्ट अपडेट तुम्हाला समजले तर सांगेनच. तर दिलेली माहिती समजली असेल व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.